बॉडी जातायला न्यावे लागेल मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता हो की आम्हाला हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक हा तर त्यांना सांगितलं मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला सहा वाजता घेऊन गेले ते शहर पोलीस स्टेशनला एफ आयर लिहिण्यासाठी म्हणून मग सगळ्यांमध्ये अठ्ठेचाळीस छत्तीस आराम कारण ती घटना माझ्या अंदाजे दुपारी समजा बारा ते दोनच्या दरम्यान घडली समजा आपण एक वाजता सात लाख हा आम्हाला आठ वाजता सव्वा आठ वाजता कळाली पोलिसांना सव्वा सात ला कळाली आम्हाला सव्वा आठ वाजता कळाली आणि आम्ही तिथे बसलो चार वाजता बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूममध्ये नेऊन ठेवलेली हॉटेलमध्ये आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही बॉडी जिथे तिथे लॉक करून ठेवलेलं होतं आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर बॉडी बाहेर काढली टेबल वरती घेतली आणि मी स्वतः रेकॉर्ड केलं असेल नियमानुसार ई साक्ष आहे ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला झालंय ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही तेच करला काय दिलं त्यांनी तेच तर मॅडमला सगळे पुरावे कसे मिळतात आणि काही कुटुंबांना सांगतात की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही हा कुठला नियम आहे मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडस टायमिंगचा इश्यू होता तर मी अक्षरात पर्यंत क्लिअर कट पर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाहीये या मुलीचं अक्षर तिचं आहे फक्त काय झालं तुला सांगतो का हे जे आहे लिहिलेलं तर त्याच्यामुळे थोडस शाही पुसटशी झाली आणि प्रेशर मध्ये लिहिलेलं आहे हे जे खुलासा हो। पत्र जे लिहिलं हे फ्री ऑफ माइंड लिहिलं आणि हे जे लिहिलं हातावरले सुसाइड नोट हे फुल टेन्शन मध्ये लिहिले त्यामुळे थोड्याशा चुका वगैरे झाल्या पण अक्षर दिसत आहे चुका झालेल्या खडाखोड थोडी झालेली आहे अक्षर वेगळं नाही फक्त हे टेन्शन मध्ये लिहिलेलं आहे आत्महत्या तिला प्रवृत्त केलंय ना कारण के तिचं दोन दिवसाआधी माझं बोलणं झालं तेव्हा ती बोलली होती की भाऊ बीजला मी घरी येईल आणि माझं पीजी म्हणजे आमच्या दोघांनी एक्झाम दिली होती माझाही पीजीला नंबर लागणार आमचं बोलणं झालंय की पुढच्या नीट पीजी ची काय डॉक्युमेंट्स लागतील मला करायला सांगितले की तिने तिच्या लहान भावाला सांगून इश्यू केले मग जी मुलगी भविष्याचा विचार करते पीजी ला जाण्याचा ती दोन दिवसात कशा काय आत्महत्या करू शकते ना हाच मुद्दा उपस्थित होतो आणि पोलीस वारंवार यामध्ये आम्हाला म्हणजे जसं माझं रिक्वेस्ट होती की आता मध्ये तर ती ऑटोप्सी होऊ शकत नव्हती साताराला जावं लागत होतं मग माझी अशी इच्छा होती की मला पण साताऱ्याला जाऊ द्या ऑटोप्सी बॉडी सोबत पण मी स्वतः ती नोट पाहिल्यामुळे त्यांनी मला तिथे पकडून ठेवलं आणि सकाळी सहा ते दुपारी दोन वाजवले फक्त एफ आय दोन पानाची आठ ते दहा वेळा करेक्शन दिलं पहिले पीएसआय मग सीआय पी पी मग एसीपी मग डीवायएसपी मग ऍडिशनल एसटी एवढे लोकांनी दहा वेळा त्यांनी तो काढला एफ आय एवढे करेक्शन दिले सहा ते दोन फक्त दोन पानाची एफ आय लिहायला त्यांनी जवळपास बारा आणि आठ आठ तास लावले तिकडे जाऊन द्यायचं का तर मला तिथे जाऊ द्यायचं नव्हतं मी तिथे गेल्यावर तिथे रिक्वेस्ट करेल की मला थांबू द्या इन कॅमेरा पाहिजे हे आमची ऑलरेडी रिक्वेस्ट होती पण इन कॅमेरा पण झालं नाही पोस्टमॉर्टम आणि आता काल आम्हाला जेव्हा समजलं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे आलाय डायरी मिळाल्या अशा अफवा येत होत्या तर त्यामध्ये आम्हाला तिथे सांगितलं डीवायएसपी विशाल खांबे सर आहेत आता तपास अधिकारी त्यांना आम्ही बोललो फोनवर की असं असं आम्हाला कळतंय तर ते बोलले तुम्हाला याची कुठलेही पुरावे मिळणार नाही जोपर्यंत चार्जशीट फाईल होणार नाही तुम्हाला आम्ही काहीही सेंड करू शकत नाही तुम्हाला जे काही पाहायचं असेल तुम्ही इथे या ते पाहून देतो तुम्हाला मी कळेल मग आम्ही तिथे गेलो मग पहिली गोष्ट आम्ही ऑटॉप्सी रिपोर्टची मागणी केली ऑटोप्सी रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यावरती टाइम सिन्स डेथ मेन्शनच नाही मग ऑटॉप्सी फॉरेन्सिक एक्सपर्ट कडनं करण्याचा उपयोग काय त्यावरती फक्त एवढंच लिहिले कॉज ऑफ डेथ मध्ये की ऍज फॅक्स या ड्यू टू हँगिंग मग मी एक डॉक्टर आहे आणि महाराष्ट्रातला कुठलाही डॉक्टर हे बघून किंवा जे कोणी लोक थोडी शिकलेले आहेत बघूनच सांगू शकतात ना की तिच्या हत्याचं म्हणजे जे तिच्या मरणाचं कारण आहे तेच आहे मग तुम्ही ऑटॉप्सी जर फॉरेन्सिक एक्सपर्ट करून करताय आणि तो जर तिचा टाइम सिन्स डेथ सांगू शकत नाही तर तो कोणता एक्सपर्ट आहे असा जो तुम्ही आणलाय हा पण प्रश्न निर्माण होतो ना आणि त्यावरती दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा एक अंदाजे टाइम त्यावरती द्यावा लागतो त्यांना की त्यांना काय वाटतं की कोणत्या वेळी ही घटना घडली असेल तर त्यांनी समजा त्यांना ही कळाली ही घटना की सकाळी अकरा पन्नास एएम असू शकते अंदाजे मग त्यांनी रिपोर्टवरती लिहिलं की अकरा पन्नास पीएम एवढी मोठी ब्लंडर मिस्टेक का करतात जाणून बुजून केलं जात नाही मग ते असं लिहितात की अकरा पन्नास पीएम ला त्यांना वाटतं की ही घटना घडली आहे आणि ते आम्हाला आठ वाजता फोन करून सांगतात मग चार तास त्यांना आधी कळालं का की सुसाईड करणार तुमची मुलगी सुसाईड करते असं कळवलंय का आम्हाला आम्हाला तर त्यांनी ऑलरेडी सांगितलं की सुसाईड केलं म्हणून मग तुम्ही त्या रिपोर्टवरती अकरा पन्नास पीएम का लिहित हा एक मुद्दा आहे आणि अजून एक आहे की आम्हाला तिची हत्या जी आत्महत्या त्यांनी केली आत्महत्या प्रवृत्त केलंय ती घटना आम्हाला कळाली सव्वा आठ वाजता आणि त्या अगोदर तिची सपना मृत्यू झालेला होता तर तिचा जो लास्ट सीन दिसतोय तो पण अकरा वाजून अठरा मिनिटांना दिसतोय हे कसं काय होऊ शकतं मृत्यूनंतर तिचा फोन का तुम्ही तपास केला पुरावे नष्ट करण्यासाठीच केला ना आणि एसआयटी साठी पण जे वारंवार अजून पण काही यावर येत नाही कोणाचंच मत हे पण त्यासाठीच होते की त्यांना पुरावे नष्ट करायला अजून जास्त टाइम मिळतोय कारण त्यांचा तपासच या उद्देशाने सुरू आहे की आरोपी कसं त्यांना वाचवता येतील आणि कसं हिला बदनाम करण्यात येईल हीच त्यांची मुख्य भूमिका आहे जोपर्यंत तिथे हे प्रकरण राहील तोपर्यंत तिला न्याय मिळू शकणार नाही आणि आज उद्या महाराष्ट्रामध्ये मा जेवढ्याही महिला सगळ्या वैद्यकीय अधिकारी कुठल्याही क्षेत्रात असू प्रत्येकीला डॉक्टर संपदा म्हणूनच ओळखलं जाणार आहे भविष्यामध्ये जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत काहीही होऊ शकत नाही या प्रकरणामध्ये